विठ्ठला सावळ्या विठ्ठला, विठ्ठला सावळ्या विठ्ठला, तुझे दर्शन दर्शन घडू दे मला, तुझे दर्शन दर्शन घडू दे मला. विठ्ठला सावळ्या विठ्ठला, विठ्ठला सावळ्या विठ्ठला, तुझे दर्शन दर्शन घडू दे मला, तुझे दर्शन दर्शन घडू दे मला. आषाढी वारीला येईन विठ्ठल विठ्ठल गाईन, आषाढी वारीला येईन विठ्ठल विठ्ठल गाईन. डोळा भरुणी पाहिन देवा तुला, डोळा भरुणी पाहिन देवा तुला, तुझे दर्शन दर्शन घडू दे मला, तुझे दर्शन दर्शन घडू दे मला. विठ्ठला सावळ्या विठ्ठला, विठ्ठला सावळ्या विठ्ठला, तुझे दर्शन दर्शन घडू दे मला, तुझे दर्शन दर्शन घडू दे मला. असे उरी तुझ्या भेटीची, असे उरी तुझ्या भेटीची शोभा त्या रिंगण सोहळ्याची, असे उरी तुझ्या भेटीची शोभा त्या रिंगण सोहळ्याची. जीव आतुर आतुर मम झाला, जीव आतुर आतुर मम झाला, तुझे दर्शन दर्शन घडू दे मला. विठ्ठला सावळ्या विठ्ठला, तुझे दर्शन दर्शन घडू दे मला, तुझे दर्शन दर्शन घडू दे मला. छंद जडला तुझ्या नामाचा, मार्ग दावी परमार्थाचा, छंद जडला तुझ्या नामाचा, मार्ग दावी परमार्थाचा. लीन चरणी राहू दे मला, लीन चरणी राहू दे मला, तुझे दर्शन दर्शन घडू दे मला, तुझे दर्शन दर्शन घडू दे मला. विठ्ठला सावळ्या विठ्ठला, विठ्ठला सावळ्या विठ्ठला, तुझे दर्शन दर्शन घडू दे मला, तुझे दर्शन दर्शन घडू दे मला, तुझे दर्शन दर्शन घडू दे मला. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. धन्यवाद.